शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज रात्री नऊ वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू. तर त्यामध्ये कोणते जिल्ह्यात या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले की नाही. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं तुम्हाला पीक विमा योजना असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर ज्याने कोणी पीक विमा भरलेला असेल तर त्याने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे दिसेल तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर यावरती क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला डिजिटल ग्राफिक्स जे काही डॅशबोर्ड आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथून डॅशबोर्ड देखील चेक करू शकता किंवा तुमचं जे काही यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर यामध्ये सर्वप्रथम यामध्ये दोन हजार चोवीस तर यामध्ये खरीप पाहिजे, खरीप सिलेक्ट करायचं आपल्याला. तर इथं थोडं लोडिंग घेईल. तर इथं तुम्ही इयर सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं तुमचा जो काही हंगाम आहे, खरीप आहे की रब्बी आहे ते तुम्हाला इथं चेक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपल्याला दोन हजार चोवीस इथं जर रब्बी सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही इथून रब्बी सिलेक्ट करू शकता किंवा दोन हजार पंचवीस देखील इथून चेक करता येणार आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर आपलं या जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू. तर महाराष्ट्र इथं आपलं जिल्हा जे काही सिलेक्ट करायचं आपलं जे काही स्टेट आहे ते. त्यानंतर वाटप सुरू झालेलं आहे, इथे तुम्हाला दिसेल टोटल क्लेम किती बेनिफिट्स आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा झाल्याच्या नंतर तुमचा एखादा जिल्हा सिलेक्ट करा. अमरावती आपण इथे सिलेक्ट केलेला आहे. तर अमरावतीमधील जे काही तालुक्यांची लिस्ट तुमच्यासमोर इथं ओपन होईल, जे काही तालुका नेम त्या तालुक्यामधील एखादं गा जे काही सर्कल सिलेक्ट करा, त्या सर्कलमधील जे काही व्हिलेजचे नाव आहे ते तुम्हाला ते दिसेल. त्यानंतर पीक विमा वाटप झाला की नाही, एक पेड झालेला आहे, पंधरा जणांच्या, तीन जणांच्या, अशा पद्धतीने चेक करायचं आहे. तर आता आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पुन्हा आपण इथं टाकून घेऊ पीक विमा योजना किंवा पीक विमा टाकला तरी चालेल. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर आता पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे तर त्यांनी शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर शेतकरी करिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर टाका. हा जो कॅप्चा येईल जसेच्या तसा कॅप्चा इथं टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं टाकून घेऊया. तर कॅपिटल स्मॉल जसंच्या तसा तुम्हाला हा कॅप्चा इथं टाकायचा आहे.
तर कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेतलेला आहे. त्यानंतर लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे दाखवणार आहे की पैसे खात्यामध्ये जमा झाले की नाही. Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला पीक विमा संदर्भात सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर इथं मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती आपण आता क्लिक करणार आहोत. तर आता ओ टी पी देखील आपल्याला आलेला आहे. तर ओ टी पी आपण जे इथं पेस्ट करून घेऊ, कॉपी पेस्ट केलेला आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला ओ टी पी येत नसेल तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पी देखील करू शकता. सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता यामध्ये आपण एंटर झालेलो आहोत. तर इथून तुम्ही दोन हजार अठरा असेल, एकोणीस असेल, वीस असेल, एकवीस असेल, बावीस असेल, तेवीस असेल, चोवीस असेल, पंचवीस, तर या इयर्समधला ज्या या वर्षांमधला पीक विमा तुम्ही इथून चेक करू शकता. तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी दोन पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आता तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे कोणता पीक विमा तुम्हाला मिळालेला नाही. त्यानंतर इकडं ड्रॅग करा, त्यानंतर खाली यायचं थोडं, तर यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. जसं मी इथं रब्बी सिलेक्ट कराल तर अमाऊंट देखील इथं बदलेल. तर इथं तुम्ही जे झूम इन करून टोटल क्लेम पेड, तर इथं जे आपण खरीपच्या जागेतून रब्बी सिलेक्ट करू तर इथं टोटल क्लेम पेडवरती आपण क्लिक करू तर इथं तुम्हाला दाखवेल पर्सेंटेज, जे की तुम्हाला किती रुप किती पर्सेंटेज इथं पीक विमा मिळालेला आहे. त्यानंतर कोणत्या याच्यासाठी, तर इथं तुम्हाला त्याचे हे सुद्धा दाखवेल कशासाठी ज्या तुम्ही तुम्हाला याचा क्लेम इथं मिळालेला आहे, किती मिळालेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे टोटल अमाऊंट किती जमा झालेली आहे कोणत्या पिकासाठी हे तुम्हाला इथं दाखवेल. तर इथं पिकाचे नावसुद्धा इथं दाखवणार आहे. तर ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेच नाही तर अशाने तक्रार कशा पद्धतीने करायची आहे सर्व अपडेट्स तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स त्यामध्ये खरीप, रब्बी, अग्रिम पीक विमा जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.